Amravati विद्यापीठाने राजीव बोरकर यांची नुकतीच विद्यार्थी संचालक पदावर निवड केलेली आहे. सदर व्यक्ती ABVPचे प्रांत उपाध्यक्ष असून त्यांचा एका राजकीय पक्षांशी संबंध आहे. राजकीय निवडणुकांचे संचालन करणाऱ्या व्यवस्थेमध्ये राजकीय व्यक्तीचा समावेश राहणे प्रतिबंधित असताना त्यांना नियुक्ती दिली कशी, असा सवाल युवक काँग्रेसने उपस्थित केला आहे. त्यामुळे राजीव बोरकर यांची विद्यार्थी विकास संचालक पदावर केलेली निवड तात्काळ रद्द करावी, अशी मागणी युवक काँग्रेसने विद्यापीठ प्रशासनाला केली आहे. गुरुवारी काँग्रेसचे समीर जवंजाळ यांच्या नेतृत्वात विद्यापीठाच्या कुलगुरूंना निवेदन सादर केले. विद्यार्थी विकास विभागामार्फत विद्यार्थी संघाची निवडणूक घेण्याची जबाबदारी कायद्याने संचालकास दिलेली आहे. त्यामुळे आगामी विद्यार्थी संघाच्या निवडणुका लक्षात घेता प्राध्यापक राजीव बोरकर यांची विद्यार्थी संचालक पदावर निवड केलेली आहे, असा आरोपही युवक काँग्रेसने केला. प्राध्यापक राजीव बोरकर हे बार्शी टाकळी येथील महाविद्यालयात कार्यरत असून ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेचे प्रांत उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. निवडणुकांचं संचालन करणाऱ्या व्यवस्थेमध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तीचा समावेश राहणे प्रतिबंधित असताना एका विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करणे म्हणजे सरळ सरळ राजकीय हस्तक्षेप आहे. यावेळी प्राध्यापक राजीव बोरकर यांची ABVPवर झालेली नियुक्तीची बातमी आणि बोरकर यांची ABVPच्या निरनिराळ्या अधिवेशन आणि कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्यांचे पुरावेही युवक काँग्रेसने सादर केले. त्यामुळे प्राध्यापक राजीव बोरकर यांची केलेली निवड ही पूर्णतः बेकायदेशीर असून ती ताबडतोब रद्द करण्यात यावी, अशी मागणी युवक काँग्रेसने केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास याविरुद्ध तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी युवक काँग्रेसने दिला आहे. Vidarbha news bureau, Amravati.